सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला होतील. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला देईल, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळे वेगळे घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस येत नाही, हाना दगड ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष यायचं नाही, सरळ चालायचं मुंबई का माहित नाही आम्हाला ते कोणी, तू उद्योग बघ तिकडं, फडणवीस तू तो पोलीस, चल निघ. एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसा घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गोला लाट टाकायचा, माग फिरायचं नाही. बस झालं माग फिरा फिरा, आता इथं कटाळा आलाय.